नमस्कार, मी प्रांजल. आपण पाहतात PM News Marathi. बातमी तर आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसाल तर खालील सबस्क्राईबचे बटन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
नमस्कार, PM न्यूजच्या रणसंग्राम या भागामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज रणसंग्राममध्ये आपण शिवसेनेचे युवा नेते, शिंदेच्या शिवसेनेचे युवा नेते, कर्जतचे माजी नगरसेवक संकेत भासे यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. संकेतजी, काय सांगाल, अगदी 8 दिवस आता फक्त निवडणुकीला राहिलेत. आमदार साहेब, तुमचे मामा हे या निवडणुकीला पुन्हा दुसऱ्यांदा सामोरे जात आहेत. कसा आता प्रचार अगदी शेवटच्या टप्प्यात असेल मला कल्पना आहे, पण आता सध्या कसा प्रचार सुरू आहे?
नमस्कार. सध्या महायुतीच्या माध्यमातून विविध भागामध्ये, संपूर्ण मतदारसंघामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आमदार साहेबांना संपूर्ण मतदारसंघातून मिळत आहे. त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आमदार साहेबांच्या माध्यमातून गेली सातत्याने 5 वर्ष करत असलेला या मतदारसंघाचा विकास हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे या 5 वर्षामध्ये आपण सर्वांनीच या मतदारसंघामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये 2.5 वर्ष आपण कोरोना काळामध्ये जो काही संघर्ष केला, त्या संघर्षाच्या काळामध्ये एक कुटुंब प्रमुख म्हणून आमदार साहेब त्या त्या ठिकाणी उपस्थित राहिले, त्या प्रत्येकाला धीर देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे कोविडमध्ये खोपोलीमध्ये आपण जे काही हॉस्पिटल उभारलं त्या माध्यमातून अनेक रुग्णांना त्या ठिकाणी मदत झाली. अशा अनेक गोष्टींच्या माध्यमातून आमदार साहेबांनी 5 वर्षामध्ये एक कुटुंब प्रमुख म्हणून एक चांगली भूमिका या मतदारसंघामध्ये बजावली आणि त्याचंच एक फळ म्हणून आणि त्याचंच एक प्रतीक म्हणून सगळे लोक आणि संपूर्ण या मतदारसंघातली जनता आज रस्त्यावरती उतरून आमदार साहेबांचा प्रचार करते.
आपण म्हणताय की 5 वर्षात विकास हाच एकमेव अजेंडा त्यांनी ठेवून विकास कामही मतदारसंघामध्ये केलेत, परंतु विरोधकांकडनं तर वावड्या उठवल्या जात आहेत की विकास काय दिसत नाहीये. कुठली अशी, आता मला तर कल्पना आहे की बराच मतदारसंघामध्ये विकास झालेला आहे, परंतु अशी कुठली ठोस कामं सांगाल की जी कामं लोकांच्या डोळ्यासमोर आहेत, मनामध्ये बसलेली आहेत आणि त्या कामांमुळे आमदारांना पुन्हा एकदा काहीही न करता मतदान मिळेल, अशी थोडक्यात काही कामं सांगता येतील?
यामध्ये प्रामुख्याने 5 वर्षामध्ये मतदारसंघाचा विकास करत असताना एकतर विरोधकांना कुठेतरी त्यांच्या डोळ्यांना चष्मा लागला असेल, त्यांनी तो विकासाचा चष्मा घालावा आणि संपूर्ण मतदारसंघाकडे एकदा बघावं, मतदारसंघ होता कसा आणि आता वाटचाल कशी झालेली आहे. प्रामुख्याने खोपोली, खालापूर, कर्जत, माथेरान, नेरळ या परिसराचा सर्वांगीण विकास करण्यामध्ये आमदार साहेब यशस्वी झालेत असे खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी म्हणेल. कारण जे आपण म्हणतो दळणवळणाचं जे मुख्य साधन आपण रस्ते म्हणतो, हे संपूर्ण रस्त्यांचं जाळं म्हणजे प्रवाशांसाठी, पर्यटनांसाठी एक रेड कार्पेट जो आमदार साहेबांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये पेरला गेला, एक तयार केला गेला चांगल्या पद्धतीचा, त्या माध्यमातून चांगलं अर्थव्यवस्था या कर्जतला लाभलेली आहे. आज खोपोलीचा जो विकास केला तर खोपोली ही सोन्याची धूर निघणारी आपण नगरपालिका म्हणायचो, आत्ताही ती चांगल्या सुस्थितीमध्ये खोपोली नगरपालिकेचा विकास होत असतो. परंतु खोपोली नगरपालिकेचा तुम्ही मागचा इतिहास जर बघितला का ह्या आमदारांनी जेवढा निधी खोपोली नगरपालिकेला उपलब्ध करून दिला तेवढा याच्या आधी आपण एवढा निधी त्या खोपोली नगरपालिकेला उपलब्ध झाला नाही. त्याचं कारण म्हणजे 2.5 वर्षानंतर जे काही सत्तांतर झालं, महायुती सत्तेमध्ये आली आणि संपूर्ण ताकदीनिशी सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि या मतदारसंघाचे म्हणजे आपले आधीचे पालक सर्व म्हणजे उदयजी सामंत असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, या सर्वांचा हातभार आमच्यावरती होता आणि त्या माध्यमातून चांगली विकास कामं करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. खालापूर ग्रामीणमध्ये सुद्धा एक 1200 एकरमध्ये नव्याने आपण इंडस्ट्रियल त्या ठिकाणी उभारली. खालापूरच्या पालीफाटा येथे आपण ग्रामीण रुग्णालय उभारतोय. असे अनेक विविध कामं आपल्या आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. माथेरानमध्ये सुद्धा जो काही माथेरान घाटचा रस्ता असेल, इंटरनल पॉईंटकडे जाणारा एका माथेरानमधले रस्ते असेल, हे रस्ते आमदार साहेबांनी केले. नेरळची पाणी पुरवठा योजना असेल 40 कोटीची, मोगरज सारख्या आदिवासी भागामध्ये 13 कोटीची पाणी पुरवठा योजना असेल, कळंब सारख्या ठिकाणी 8.5 कोटीची पाणी पुरवठा योजना असेल, कर्जत शहर सारख्या ठिकाणी 57 कोटीची पाणी पुरवठा योजना असेल. अशा अनेक गोष्टी आमदार साहेबांनी त्यांच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये केल्यात. म्हणजे विरोधकांना समोर घेऊन बसलो ना तर 2-3 दिवस कमी पडतील विकासाची कामं सांगायला. त्यामुळे अशा पद्धतीचा विकास आमदार साहेबांनी केला, हा सर्वांगीण विकास आहे आणि हा सस्टेनेबल डेव्हलपमेंट आपण त्याला म्हणू शकतो. तर असा विकास साधण्यासाठी आमदार साहेबांनी पुरेपूर प्रयत्न करून या मतदारसंघाचा कायापालट करण्याचं काम आमदार साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. आता फक्त जी वेळ आहे ही मतदारांची वेळ आहे. तर जो काही विकास आमदार साहेबांनी साधलेला आहे तर मतदारांनी त्या सगळ्या विकासाकडे बघावं, कारण कर्जतची मतदारसंघाची संपूर्ण जनता ही सुज्ञ जनता आहे. त्यामुळे त्यांना सगळं दिसतंय का नक्की कशा पद्धतीचा विकास झालाय, काय चाललंय आणि आमदार साहेबांनी कशाचं काय म्हणजे कोणती गोष्ट कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने तयार करून ठेवले हे कर्जतच्या जनतेला दिसतंय. विरोधकांच्या माध्यमातून जरी अनेक वावडे कुठेतरी उठवले जातात, वेगवेगळे नरेटिव्ह सेट केले जातात, परंतु मागच्या 5 वर्षामध्ये आमदार साहेबांचं जे काही पालक म्हणून, जे काही या मतदारसंघाचं पालक म्हणून असलेलं काम हे संपूर्ण जनतेला माहिती आहे.
नाही, आणखी एक असं बोललं जातं की साहेबांनी आपल्या मतदारसंघामध्ये जी मुख्य शहरं आहेत, कर्जत झालं, खोपोली झालं किंवा माथेरान झालं, फक्त चौका चौका शिल्प बसवली म्हणजे विकास झाला का, हे असं म्हटलं जातं. तर जे काही दिसतंय आज उभारलेलं, त्यामागची नक्की काय संकल्पना साहेबांची?
नाही, मुळामध्ये कर्जत नगरपालिका हद्दीमध्ये येत असताना नक्की कर्जत सुरू कुठून होतं हे बाहेरच्या पर्यटकांना कळतच नव्हतं. त्यामुळे आमदार साहेबांच्या संकल्पनेतून आपण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार, ज्यांचं काम या रायगड जिल्ह्यामध्ये प्रबोधनाचं काम आहे, संपूर्ण कुटुंब बसवण्याचं काम त्यांनी जे उद्ध्वस्त झालेले कुटुंब प्रबोधनाच्या माध्यमातून बसवण्याचं काम जर जे केलं असेल तर ते खऱ्या अर्थाने धर्माधिकारी कुटुंबांनी केलं आणि आम्ही सुद्धा त्याचे एक अनुयायी होतो आणि त्या माध्यमातून डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार आम्ही त्या ठिकाणी उभारलं. समोर आल्यानंतर आपण विठुरायाची एवढी मोठी मूर्त, विठुरायाची मूर्त ही मूर्त नाहीये, विरोधकांना मुळात हेच कळालं नाही का ती मूर्त आहे, पण अक्षरशः म्हणजे आपलं जे दैवत आहे, म्हणजे महाराष्ट्र संपूर्ण दैवत हे विठुराय आहे आणि ते आपल्या कर्जतमध्ये एवढ्या चांगल्या रूपाने उभारलंय, हे कर्जतकरांसाठी कौतुकाची आणि एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही त्याच गोष्टींना फोकस न करताच कर्जत शहराला 57 कोटीची वॉटर स्कीम, खालापूर नगरपंचायतला 27 कोटीची वॉटर स्कीम, खोपोलीसारख्या ठिकाणी 140 कोटीची भुयारी गटार योजना, माथेरानसारख्या ठिकाणी 47 कोटीची भुयारी गटार योजना, नेरळसारख्या ठिकाणी 40 कोटीची महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून वॉटर स्कीम. आता हे काही शिल्प किंवा हे काही चौकाचं सुशोभीकरण नाही, तर हे नागरी सुविधा आहेत आणि मुळात नागरी सुविधा देण्याचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारचं काम झालंय असं मी तरी एक सुज्ञ नागरिक म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला म्हणेल.
कसं आहे, आता प्रचार आपल्या शेवटच्या टप्प्यात आला आहे आणि अगदी थोरवे कुटुंब असेल, भासे कुटुंब असेल, ही सगळीच मंडळी आपापल्या परीने अगदी योगदान देतात प्रचारामध्ये, गावोगाव फिरतायत. कसा नागरिकांचा प्रतिसाद मिळतोय?
तर प्रतिसाद एकदम चांगल्या पद्धतीचा नागरिकांकडून आपल्याला मिळत आहे. एकतर म्हणजे विरोधकांकडून टीका होते का आमदार साहेबांनंतर त्यांचा भाचा ह्या सगळ्या गोष्टी बघतो. मुळामध्ये आमदार साहेबांचा एक नातेवाईक म्हणून त्यांना प्रत्येक कार्यामध्ये सपोर्ट करणं हे आम्ही नातेवाईक म्हणून आमचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आम्ही आमचं बजावत असतो. आणि त्या कर्तव्याच्या सोबत मतदारसंघाचा किंवा आपल्या शहराचा जो विकास होत असेल तर ही संपूर्ण कर्जतसाठी किंवा संपूर्ण मतदारसंघासाठी एक आनंदाची आणि चांगली गोष्ट आहे का कोणीतरी येऊन आपल्यासाठी प्रयत्न करते, ह्या सगळ्या गोष्टी करते. त्यामुळे एक चांगला प्रतिसाद नागरिकांमधून मिळतोय. कर्जत शहर असेल, खोपोली शहर असेल, खालापूर असेल, माथेरान असेल, जी संपूर्ण जी म्हणजे आपण म्हणतो एक एज्युकेटेड वर्ग जो आहे, हा संपूर्ण वर्गाचं लक्ष हे आमदार साहेबांकडे आहे, त्यांच्या प्रत्येक मुवमेंटवरती आहे. त्यामुळे विरोधकांनी कुठले जरी नरेटिव्ह सेट केले, छोट्या छोट्या गोष्टी कुठल्या जरी व्हायरल केल्या तरी त्या गोष्टीचा फरक या कुठल्याही मतदानावरती पडणार नाहीये. त्यामुळे कर्जतची जनता ही संपूर्ण सुज्ञ जनता आहे आणि चांगल्या प्रकारचं काम आमदार साहेबांनी केलं असं आमचा तरी त्या ठिकाणी मानस आहे.
ठीक आहे, आपण शेवटाकडे येऊया. काय आव्हान कराल मतदारांना?
मी संपूर्ण कर्जत खालापूरच्या मतदारांना या ठिकाणी एकच आवाहन करेल की मागच्या 5 वर्षामध्ये आम्ही टप्पा 1 मध्ये अनेक विकास कामे करू शकलो. त्याच्यामध्ये तुमच्या सर्वांचा फार मोठा हातभार आणि तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आमच्या सोबत होते. परंतु टप्पा 2 मध्ये जी कामं आम्ही प्रलंबित आहेत, जी कामं आम्ही प्रस्तावित केलेली आहेत, ती कामं पूर्ण करण्यासाठी संपूर्ण मतदारांचा आम्हाला पाठिंबा गरजेचा आहे. आणि सर्व मतदारांना मी या ठिकाणी हेच आवाहन करेल की कर्जत खालापूरचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आणि जे आमदार साहेबांनी विजन म्हणजे खालापूरला इंडस्ट्रीला असेल, संपूर्ण रस्त्याचं जाळं असेल, हॉस्पिटलची एक चेन असेल, बेरोजगारीचा मुद्दा असेल, या संपूर्ण मुद्द्यांना न्याय देण्यासाठी संपूर्ण जनतेने आम्हाला पुन्हा एकदा निवडून द्यावं. आणि टप्पा 2 मध्ये आपण जे काही आपले मुद्दे अर्धवट काही ठिकाणी राहिलेले आहेत ते मुद्दे पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांनी एक संधी द्यावी अशी मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करेल. आणि येत्या 20 तारखेला आपण 1 नंबरचं म्हणजे धनुष्यबाणाचं बटन दाबून सर्वांनी आपले महायुतीचे उमेदवार mahendrathorve साहेब यांना प्रचंड बहुमताने विजयी करा असं मी या ठिकाणी आवाहन करेल.
PM न्यूजशी बोलल्याबद्दल संकेतजी आपले मनापासून आभार. तर हे होते शिवसेनेचे युवा नेते कर्जतचे माजी नगरसेवक संकेत भासे. यांनी सांगितलंय की मागच्या 5 वर्षामध्ये विकासाचा टप्पा नंबर 1 हा झालेला आहे आणि आता टप्पा नंबर 2 याचं पूर्णपणे नियोजन झालंय. तर त्या विकासाकडे बघून नक्कीच धनुष्यबाणाला आपण मतदान करा असं आव्हान ते करतायत. Pravin Jadhav, PM news Marathi, Karjat.